H M Ghatmatha news.
मैदानामध्ये फिरतोय, त्याला जोडीचा पैलवान पाहिजे.
आणि वा पलूसच्या पोरानं कब्जा मजबूत केलेल्या प्रतिस्पर्ध्याचा खोंडलच्या पोराचा हाताची साठ काढायचा प्रयत्न होता. पुन्हा टाकलेला छातीचा माझ्या पाठीवरती टाकलेला आहे. हर्षद
हर्षद पैलवान फिरतोय, त्याला जोडीचा पैलवान हवा आहे.
आडव्या हाताची पकड पकडलेला आहे पलूसकरानं. पलूसचा पैलवान आहे आणि चार नंबरचे पैलवान स्वराज तामखेडे गंगावती तालीम कोल्हापूर विरुद्ध प्रतीक.
पंचाने
त्यावेळेला त्याचे जे इंजिनिअरिंगचे जे उद्योग असतो तो पूर्ण करतो, परंतु पैलवान हा उत्तम वकील आहे, पैलवान हा उत्तम इंजिनियर आहे. अशी कुस्ती समोर चालू झालेली आहे. हाताचा घुटना मानेवरती ठेवलेला आहे. मानेतील कस करू आडव्या हाताची पकड पकडलेली आहे पलूसच्या पोरानं. हे पहा, दोन तीन दोन तीन कुस्त्या लावा, नाहीतर रात्रीचं बारा वाजतील. दोन तीन कुस्त्या लावा. सरपंच
दादा, कुस्त्या मैदानामध्ये दोन दोन पैलवान पलूची कुस्ती लागलेली आहे. कुस्ती अतिशय चांगली आहे. पैलवान चटकदार कुस्ती करणार आहे. आत कुस्ती घ्या, आत कुस्ती.
आणि आडव्या हाताची पकड पकडलेल्या पलीकडल्या बाजूला
कुस्ती बाहेर गेले, आत घ्या, आत घ्या, मैदानात घ्या. ए थांबा.
एक
पुतण्या आणि बुर्लीचे माजी सरपंच बंधू
हवालदार तुकाराम पाटील तुरटी यांचा तो नातू आहे, बरोबर का हो?
संतोष पाटील यांचा मुलगा आता कुस्ती केला.
शाबास आहे. एका कुस्तीला एकच पंच थांबा, ही कुस्ती घ्या ती आणखीन एक.
चला आत एक घ्या कुस्ती लवकरात लवकर.
प्रकाश
अरे वा, मस्त कुस्ती, चटकदार कुस्ती मैदानामध्ये चाललेली आहे.
तुषार तेजे सीता पोलीस. हे थांब की बाळा, हातवरती कर. तुषार कोण आहे? शिरवर्धन तुषार पोलीस अशी कुस्ती लागते. कुस्ती लावा दोनशे रुपये इनामासाठी.
पंचाने निर्णय मात्र योग्य द्या बरं का, कुस्तीचा निर्णय योग्य द्या.
आणि डेंजर पोझिशनला कुस्ती जाते, डेंजर पोझिशनला दोन्ही पोरं कुस्तीतली आवली आहेत. कधी कुठला डाव मारतील सांगता येत नाही. समालोचनाचं काम आहे. चार नंबरचे पैलवान सूरज तामखेडे आणि प्रदीप देशमुख आपण तयारीला लागा.
हे आमच्या तुरची नगरीमधल्या लोकांनी या आपल्या वैयक्तिक कुस्त्या बऱ्याच लावलेल्या आहेत. आपल्या वडिलांच्या स्मरणार्थ, आपल्या आईच्या स्मरणार्थ कुस्त्या या तुळशीच्या मैदानामध्ये व्हावेत म्हणून अजून देखील बरेच धनिक लोक आहेत की आम्ही पण या ठिकाणी कुस्ती लागावी असं प्रत्येकाला वाटतंय.
ए बा सात गल्लीची सांगली दिल्लीमध्ये जाऊन पोहोचले आणि आडव्या हातातील पत्र पंचवीस हजार.
चला, अरे वा,
त्यांना अफरुद्दीन बाबालाल मुल्ला यांच्या वतीनं, पिंटू मुल्ला यांच्या वतीनं पंचवीस हजार रुपयाची कुस्ती आहे, नोंद घ्या. पहिलवान आपण केल्याबद्दल पाचशे रुपये बक्षीस आलेला आहे.
अरे पैलवान फिरता लागे सरपंच फिरता.
धन्यवाद. ए जलती लागते, कुस्ती लावून घ्या. वरती छोटे बिराणे नाव गेलं भाऊते मान्यांच्या मुळे. छोट्या गावातून आलेला पैलवान कीर्तिमान जास्ती कीर्तीचा
कवठेपर्यंत मारुती माने या तुरचीच्या मैदानामध्ये खेळलेले आहेत, पण ते येरळीच्या वाळूमध्ये खेळलेले आहेत. राहुल पाटील वाळूच्या मैदानामध्ये ते खेळलेले आहेत आणि त्यांच्या जोडीला जनता तेली पैलवान होता. त्यांची कुस्ती या तुरचीच्या मैदानामध्ये लागलेली होती आणि सुरुवातीची कुस्ती या तुरचीच्या मैदानामध्ये मारुती माने पण खेळून गेलेले आहेत. शाबास.
मारुती माने असं फुरसुतीच्या वेळात बनवलेला पैलवान म्हणजे मारुती माने. आणि बांगडी बांधली तिथं, बांगडी बांधायचा आटोकाट प्रयत्न. चार नंबरचे पैलवान आपण ताबडतोब आखाड्यावरती या. स्वराज तामखेडे आपण ताबडतोब आखाड्यावरती या. आणि दीपक देशमुख वारणा
अतिशय छान कुस्ती आहे, पण कुस्ती जरा आत घ्या. कुस्ती आत
पाचशे रुपयासाठी पैलवान फिरतोय, त्याला जोड पाहिजे जोड. अहो कुस्ती काढू नका, पंच फिरत राहा. अहो एकदम एवढं कसे काय पंच आलाय हो?
पंचाने जरा फिरते राहा की प्रेक्षकांना कुस्त्याच दिसत नाहीत पाय पाठीमध्ये.
दोन कुस्त्या दोन पंच जरा शिस्त राहू द्या. आपल्या गावचं मैदान आहे बरं का तुरचीच.
आपल्या गावातल्या जरा पंचांनी मागच्या लोकांना दिसलं पाहिजे, जे काय जरा काळजी घ्या.
हो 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 हो.
म्हणजे या ठिकाणी पैलवानला फिरवत आहे, त्याला जोडीचा पैलवान हवाय. आप पंचांनी जरा बाजूला आणि फिरतं राहिलं का नाही प्रेक्षकांना कुस्त्या दिसत आहेत. तुम्ही एका जागेला उभं राहिल्यानंतर कुस्ती दिसत नाही.
इकडे झोळी बांधलेले आहे, झोळी बांधायचा आटोकाट प्रयत्न चालू आहे.
अरे वा, मग अरे
हे बा चार नंबरचे पैलवान स्वराज आपण ताबडतोब आत या. स्वराज तामखेडे, प्रदीप देशमुख वारणा. स्वराज तामखेडे आणि प्रदीप देशमुख वारणा आला. स्वराज तामखेडे आला.
कुस्ती आत घ्या, प्रेक्षकच कुस्ती. अतिशय चटकदार कुस्तीचं मैदान तुरची मैदानामध्ये
प्रदीप देशमुख आपण आत या. प्रदीप देशमुख ही कुस्ती
सगळ्या आपल्या यात्रा कमिटीच्या लोकांना विनंती आहे, आता फक्त ऐका यात्रा कमिटी, आता फक्त तो हा
पिंटू मुल्ला आपण आत यायचा. पिंटू मुल्ला आणि डेंजर कुस्ती चालल्यानंतर पिंटू मुल्ला आपण आत या. चला दीपक देशमुख,
पंचवीस हजार रुपयाची कुस्ती मैदानामध्ये आलेले आहे.
दीपक देशमुख आपण आत या. चार, अरे बापरे,
कुस्ती आत घ्या आणि मोठ्या कुस्त्या लागलेल्या आहेत आता.
हे निखिल साबळे आणखी एक कुस्ती आत घ्या.
मधुकर पैलवान जरा फिरता.
एक मिनिट,
आणि चलो
दहा नंबरची कुस्ती पुकारलेली आहे. दहा नंबरची कुस्ती लवकर, दहा नंबरची कुस्ती.
हा पलूचा पैलवान आलेला आहे.
आता दुसऱ्या कुस्त्या पोस्टरवरच्या चालू राहणार आहेत. आता कुठलीही कुस्तीमध्ये घेतली जाणार नाही, वेळ झालेला आहे. आणि यात्रा कमिटीचा कोणता संपर्क वैयक्तिक फक्त कुस्त्या चालू आहे.
तुकाराम काम सुरू हो. तीन हजार रुपये येण्यासाठी वैयक्तिक कुस्ती आहे. वैयक्तिक शंकर माने वारणा, मोहित पटेल इचलकरंजी, दत्ता खोत कुसेवाडी, विशाल जाधव इस्लामपूर, अमोल सातपुते तुर्की, गणेश बोडरे वारणा, अक्षय चव्हाण पलूस, अक्षय पाटील पलूस, निखिल साबळे क्रांती कारखाना कुंडल, निखिल संपा क्रांती कारखाना कुंडल, आपण तयारीला लागा. एक तुफानी कुस्ती चालू झाली. पंच म्हणून शिवाजी पाटील, मधुकर चव्हाण आणि शिवाजी पाटील.
चला दोघच पंच उभं राहा, बाकीचे लोक पंच इथं.
एका कुस्तीला एक पंच थांबा, माझी विनंती आहे. आणखी एक कुस्ती आत घ्या, आणखी एक कुस्ती आत घ्या.
मैदान भुसभुशीत झालंय, येऊ देत कुस्ती आता आणखी.
आणि जोडे हर्षद अथर्व पाटील.
हा झटका म्हणजे पैलवानाचा झटका.
लाईट गेला, लाईट गेला. तिथे तिथे जा, तिथे जावा तिथे.
त्याला फोन लावा की.
काय माहित नाही कोण लावलं, कोण लावलं. लड आहे रेकॉर्ड सगळं, कोण पडते कोण नाही.
सचिन, सचिन.
ध्यान द्या बरं का तुम्ही.
आत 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 आत
आत घ्या, आत घ्या. हे मध्ये मध्ये वर तुम्ही मध्ये वर.
आत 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 घ्या.
दादा.
होय होय, काय झालं तिकडे दिसत नाही हो.
ए काका, ए काका, या कुस्तीड बघा.
ए बाहेर गेली बा.
हे कुस्तीड काका बघा.
ए थांबा, आत या, आत या. दादा आणि अनेक पंच बोलवा घ्या कुस्तीला. हा, घ्या आपला.
ए, तीनशे झाले, झाले ते थांबा. मागे थांबा. ए, निखिल मागे थांबा. ए, काका हा इचलकरंजी. हा पाच नंबरची कुस्ती आहे काका बघा. ए, ही कुस्ती कोणाची आहे? हा? ए, विकास देवी चित्तन कदम आद्या आणि कोण आहे? ए, विकास आहे का?
सोड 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 सोड.
नारायण हुक्मात पोलीस. Vikrant Kumar Haryana, all India university champion. Harish Punjab Amritsar Kesari. ही कुस्ती पंच्याहत्तर हजार रुपयाची कैलासवासी गीताबाई गीतांजली पाटील यांच्या स्मरणार्थ तानाजीभाऊ पाटील आणि सुरेश शेठ यांच्याकडून कुस्ती लावण्यात आलेली आहे. त्याच पद्धतीनं पैलवान मधुकर चव्हाण आप्पा यांचे चिरंजीव रवी शेठ चव्हाण यांच्या मार्फत ही कुस्ती लावण्यात आलेली आहे.
आणि मैदानातली ही एक नंबरची कुस्ती, या कुस्तीनंतर मैदान संपन्न झालं असं जाहीर करण्यात येणार आहे. चला, सुरू करा. काय करा कुस्ती.
एक मिनिट, तुमचीच ना माडी.
या माणसांसाठी आणि माणसाची कुस्ती जिवंत आहे बरं का.
सुरुवातीपासून शेवटपर्यंत त्यांनी चांगल्या पद्धतीचं योगदान दिलंय.
पेंटून पाय पकडलेला आहे. अतिशय डेंजर कुस्ती चालू आहे. चड्डी पकडलेले आहे विक्रांत कुमारनी. एकचाट सिकंदर शेखचा हुक्मी डाव. आडव्या हाताची पकड पकडलेला विक्रांत कुमारनं. किस्सा ओढण्याचा प्रयत्न चालू आहे विक्रांतचा. अतिशय तुल्यबळ अशी कुस्ती चालू आहे नंबर एक ची. पंच्याहत्तर हजार रुपये इनामासाठी कुस्ती आहे. तर झोळी बांधण्याचा प्रयत्न. तुफानी कुस्ती चालू आहे नंबर एक ची. समोरून केवी डावाची पकड पकडलेले आहे. झोळी बांधलेले आहे विक्रांत कुमारनं. अजूनही काय झालेलं नाही.
ए पाऊस नाही असं सांगायचं नाही.
केवी डावाची पकड पकडलेलं विक्रांतनं. एक चाट, ओहो, एक चाट. कुस्ती पहा आणि एक चार
दादा इकडे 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 इकडे.
झालेला आहे.
इकडे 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 तोंड करा.
दहा पंधरा किलोमीटर आहे. मग इथं आल्यावर ना कुस्ती चांगल्या झाल्या, चांगल्या कुस्त्या घेतल्या, चांगलं झालं.
मैदान कसं वाटलं आमचं तुरचीचं?
तुरचीचं मैदान चांगलं झालंय, पैसे बी चांगले दिले पोरासनी आणि चांगल्या कुस्त्या घेतल्या.
हे इकडे.
धन्यवाद.
आज अ, मी तुरची या गावामध्ये मैदानाला आलो. माझं नाव सागर अ, तामखडे. मी गंगावेश तालमीला सराव करतोय. मी ते चार पाच वर्ष झाले या मैदानात येतोय. इथं अतिशय चांगल्या पद्धतीनं मैदान करतात. आता पावसाने इथं धुमाकूळ घातला तरी पण त्यांनी पाऊस थांबल्यानंतर पैलवांना माघारी घालवता मैदान चांगल्या पद्धतीने घेतलं. अं, इथे इथं स- आपले संजय दादा तुरचीचे जे ग्रामपंचायत सदस्य आहेत, ज- त्यांनी ते सर्व पैलवानांना बोलवून त्यांचे मनापासून काय फुल ना फुलाचे पाकळी देऊन सगळ्यांना व्यवस्थित अ,
नमस्कार, मी आज तुळशीला मैदानाला आलतो, सांगलीस आलतो. आज तुळशीचं मैदान पाऊस होऊन सुद्धा चांगलं झालं. तुळशीच्या यात्रा कमिटीला तसं मानलं पाहिजे. एक नंबरला हरियाणाचा पहलवान लढले, दोन नंबरला कर्जत येथे दोन हजार तेवीस ला मिडल ईस्ट पहलवान सागर तामखडे लढले आणि तीन नंबरला किरण शिसाळ लढले, चार नंबरला स्वराज तामखडे लढले. असे एक, एक नंबर तुळशीचं मैदान हे भव्य झालं आणि यात्रा कमिटीने सगळ्या म्हणजे व्यवस्थित कुस्त्या घेतल्या, सगळ्यांना पैसे सगळं व्यवस्थित दिलं. पाऊस येऊन ही सगळं अतिशय मैदान चांगलं झालं. आज चार पाच ठिकाणी मैदान होती, पण भागात एक नंबरचं तासगाव तालुक्यात सांगली जिल्ह्यात एक नंबर मैदान झालं. मी सांगलीच आलोय. माझं नाव सौरभ पोपट काळे.
मैं हरियाणा से चल के यहाँ तासगांव में तुर, तुर्की में बहुत अच्छा दंगल हुआ आज। थोड़ा बारिश आने के कारण थोड़ा गड़बड़ी हो गई, नहीं तो अब एक नंबर दंगल हुआ। बहुत बड़े बड़े पहलवान आ रहे थे। मैं भी हरियाणा से चल के आया था। बहुत दर्शकगण बहुत खुश हुए। धन्यवाद।
मैदान कसं वाटलं आपलं?
तुळशीचं मैदान खूप चांगलं वाटलं.
प्रोत्साहन देणारे आहेत का नाही आपल्या गावात?
आहेत की, खूप आहे.
तुरचीत असं पैलवान घडलं पाहिजे का नाही?
तुळशीत पैलवान घडलं पाहिजे, तालीम पण घडली पाहिजे.
आणि तुमची काय इच्छा आहे पैलवान?
आणि मी पण मोठं पैलवान होणार आहे. महाराष्ट्र केसरी व्हायची माझी इच्छा आहे.
एक.
H M Ghatmatha news.